इथून खाली जायला आहे पेबल्स बीच. ठीक आहे, सो असं डायरेक्ट खाली आहे. इथे भरपूर स्टेप्स आहेत. तर आम्ही आता जस्ट खाली चाललो आहे पेबल्स बीचला. आता खाली जाऊन बघू की आता एवढं ट्रेक करून चाललो आहे तर काय त्याचा काय फायदा आहे का नाही. असं तर काही दिसत नाही आहे तिकडे. नॉर्मल दगडावाला बीच आहे ना, सँड आहे ना काय. हालाकी त्याला त्याचं नावच पेबल्स बीच आहे, पण ठीक आहे. म्हणजे असं नाही की जसं इंस्टाग्रामला दाखवतात तसं काही नाही याच्यात. हां, इंस्टाग्राम वर्सेस रियालिटीवाला चेक आहे हा. सो असं आहे हा पेबल्स बीच. तर आता आम्ही इथं आलो होतो पेबल्स बीच खाली, पण काही नाही इकडे. सो रिटर्न चालू आहे लगेच विदाऊट काही करता, कारण काहीच नाही आहे इथे. जस्ट दगड आहेत, दगडांवर बसायचं आहे. उगाच एवढ्या वरून खालीच उतरत आलो.